वंचितांची एकजूट, इगतपुरीत प्रचंड मेळावा, सुजातदादा आंबेडकर उपस्थित. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते, आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज येत्या 23/11/2025 रविवार रोजी इगतपुरी शहरात येत आहेत. इगतपुरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदासाठी पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या अनुषंगाने युवा नेतृत्व माननीय सुजातदादा आंबेडकर यांची जाहीर सभा होणार आहे. तरी इगतपुरी तालुक्यातील ग्रामीण व शहरातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या अनुषंगाने युवा नेतृत्व माननीय सुजातदादा आंबेडकर यांची जाहीर सभा होणार आहे. तरी इगतपुरी तालुक्यातील ग्रामीण व शहरातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते, हितचिंतक, आंबेडकरवादी यांनी या सभेला आवर्जून उपस्थित राहावे. ही एक नवीन पर्वाची सुरुवात आहे, नव्या किरणाची, नव्या नेतृत्वाची, आपल्या हक्काच्या नगरसेवक आणि नगर अध्यक्षाची, जे वंचित बहुजन आघाडीचा झेंडा इगतपुरी नगर परिषदमध्ये रोवणार हा संकल्प केला आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे इगतपुरी तालुका अध्यक्ष शरदभाऊ सोनवणे यांनी केले आहे. ही संकल्प सभा पटेल चौक, भाजी मार्केट शेजारी, इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे सायंकाळी 4 वाजता होणार असून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे अध्यक्ष यांनी म्हटले आहे. कार्यक्रमाचे आयोजन नाशिक जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट भारतभाऊ बुकाने, इगतपुरी तालुका अध्यक्ष शरदभाऊ सोनवणे, इगतपुरी शहर अध्यक्ष सचिन चोपडे, इगतपुरी तालुका महासचिव डॉक्टर RY गाडे, तालुका युवा अध्यक्ष संदीप भरीत, चंद्रकांत सोनवणे, वंचित बहुजन आघाडी इगतपुरी तालुका, इगतपुरी शहर युवा आघाडी, महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, भारतीय बौद्ध महासभा इगतपुरी तालुका, समता सैनिक दल इगतपुरी तालुका, माथाडी कामगार युनियन तसेच सर्व सक्रिय व प्रामाणिक कार्यकर्ते इगतपुरी तालुका यांच्या वतीने करण्यात आले आहे.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी शरद खंडू सोनवणे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष. सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की इगतपुरी नगर परिषद 2025ची रणधुमाळी या ठिकाणी चालू आहे. या रणधुमाळीमध्ये वंचित बहुजन आघाडी ताकदीनिशी या ठिकाणी उतरत आहे. या उमेदवारांच्या प्रचारार्थ युवा नेते सुजात प्रकाश आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहेत. तरी सर्व मतदार बंधू भगिनींनी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. या विजयी संकल्प सभेला साक्षीदार होऊन हा इतिहास घडवायचा आहे. धन्यवाद.
नमस्कार, जय भीम. मी चेतन गांगुर्डे, नाशिक जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकींची रणधुमाळी सुरू झाली असतानाच वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीनं इगतपुरी नगर परिषदेमध्ये निवडणूक लढवत आहे. थेट नगराध्यक्षपदासह नगरसेवकाच्या जागेवरतीही वंचित बहुजन आघाडीनं उमेदवार उभे केले आहे. या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते यूथ आयडॉल सुजात प्रकाश आंबेडकर साहेब येत्या 23 तारखेला 23 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता इगतपुरी येथे पटेल मैदान, पटेल चौक या ठिकाणी भव्य विजयी संकल्प मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्याला इगतपुरी शहरातील परिसरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मोठ्या ताकदीनं उपस्थित राहून वंचित बहुजन आघाडीची ताकद या निवडणुकीमध्ये दाखवून द्यावी आणि विजयाच्या या संकल्प मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद. नमस्कार.